आपण स्त्रिया एखाद्या गोष्टीची कमी काळजी घेत असू किंवा कमी विचार करत असू ना, ते म्हणजे आपण स्वतःच. मग ती आपली फिटनेस असू देत, आपलं आरोग्य असू देत, आपलं स्किन केअर, हेअर केअर, आपलं खाणं पिणं किंवा मग स्वतःसाठी वेळ असू देत, ह्याला आपण सगळ्यात शेवटी प्राधान्य देतो. सुरुवातीचे काही वर्ष ना आपण खरंच बिझी असतो, पण जशी जशी आपली पस्तीशी चाळीशी ओलांडते, आपलं वय वाढत जातं, तसं तसं महिलांच्या शरीरामध्ये ना अनेक बदल होतात. तर आजचा आपला व्हिडिओच यावर आहे. जर तुम्हाला स्वतःची काळजी असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज मी खूप छान असे मुद्दे तुमच्याशी शेअर करणार आहे जे रोजच्या जीवनात आपण करू शकतो आणि हे केलं तर आपण चाळीशी नंतर पस्तीशी नंतर अगदी सुंदर, खुश, निरोगी आणि स्वतःच्या शरीराकडे अगदी उत्तमरित्या लक्षही देऊ शकतो. तर चाळीशी पस्तीशी ओलांडल्यानंतर स्त्रियांच्या शरीरात बरेचसे हार्मोनल बदल होतात, हाडांची झीज झालेली असते, मेटाबॉलिझम प्रोसेस स्लो होऊन जाते, त्वचेवर सुरकुत्यासुद्धा यायला लागतात आणि या वयात स्वतःची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर आता काही पॉईंट्स मी तुमच्याशी शेअर करते, ते अगदी शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला नक्कीच मदत होईल. सगळ्यात पहिलं म्हणजे संतुलित आहार. आता काय होतं, प्रोटीनयुक्त इंटेक आपण घ्यायला विसरतो. रोजचं जे काही जेवणात बनतं तेच ते खातो, त्यामुळे ना हाडे मजबूत राहत नाही, स्नायू मजबूत राहत नाही. तर आपल्याला हाडं आणि स्नायू मजबूत ठेवायचे असतील तर आपल्याला डाळी, दूध, पनीर, मासे, सोया आणि नट्स ह्याचा इंटेक घेतला पाहिजे, म्हणजेच प्रोटीन आपल्या शरीरात जाईल आणि प्रोटीनचं महत्त्व सगळ्यांनाच माहिती आहे. त्यानंतर फायबरयुक्त आहारही आपल्या शरीरात जायला हवा. चाळीशी नंतर पचनशक्ती थोडी कमी होते आणि म्हणूनच फायबरयुक्त पदार्थ खाणं महत्त्वाचं असतं, कारण त्यामुळे ॲसिडिटी होत नाही आणि पचनक्रिया ना स्मूथ राहते. जसं की संत्र, मोसंबी, गाजर, बीट, हिरव्या भाज्या ह्या सगळ्या आपल्या फायबरयुक्त आहार आहे आणि ह्या आपल्या आहारात असायलाच हवा. आता हाडांसाठी कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी. तर हाडांसाठी कॅल्शियम, आता कॅल्शियम कशातून मिळतं तर डेअरी प्रोडक्ट म्हणजे दूध, दही, त्यानंतर तीळ आपण खायला हवे. तिळा तशी तीळ खाता येत नसेल तर तिळाची चटणी बनवून खा, फ्लॅक्स सीड्स खा, त्यानंतर बदाम, तूप या सगळ्या गोष्टींना आपल्या रोजच्या जेवणात असायलाच हव्या. आणि व्हिटॅमिन डीसाठी दहा ते पंधरा मिनटं ऊन घ्या. जर तुम्ही अंडी किंवा मासे खात असाल तर त्याचाही इंटेक घेऊ शकता. त्यानंतर येतं हायड्रेशन. आपल्या बॉडीला हायड्रेट ठेवणंही तेवढंच गरजेचं आहे. आपली पचनशक्ती चांगली व्हावी त्यासाठी आपल्याला दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणीसुद्धा प्यावं लागेल. ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर आपलं पोट चांगलं राहील आणि पोटाची क्रिया जेव्हा चांगली होते ना तेव्हा सगळ्याच गोष्टी सुरळीत व्हायला लागतात. तर I hope तुमच्या डाएटकडे तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्याल आणि ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या तुमच्या आहारामध्ये त्यांचा समावेश कराल. आता त्यानंतरचा दुसरा पॉईंट आहे नियमित व्यायाम. आपण काय करतो, या गोष्टीसाठी तर आपल्याकडे वेळच नसतो. सकाळची घाई असू देत किंवा नसू देत, आपल्याला व्यायाम म्हणजे काय होतं, जोपर्यंत काही दुखत नाही तोपर्यंत काही आपण बॉडीची हालचाल करत नाही. पण एकदा का चाळीशी ओलांडली खरं तर वेट ट्रेनिंगची गरज असते पण साधं स्ट्रेचिंग, वॉक, एक्सरसाइज, योगा जरी आपल्याला करता आला ना तरी आपलं पन्नाशीतलं वय म्हणा किंवा पन्नाशी नंतरचं वय म्हणा, आपल्याला हलणं किंवा मुवमेंट करणं, थोडंसं चालणं ह्या सगळ्या गोष्टींना तेव्हा सोप्या होतील. आणि आत्ताच जर आपण नुसतं बसून राहिलो, ह्या सगळ्या गोष्टींना नकार दिला किंवा कंटाळा केला तर पन्नाशीत आपल्याला नीट चालताही येणार नाही किंवा आपली मुवमेंट आहे ती अगदी मंदावेल, अगदी स्लो होईल. म्हणून जेवढा शक्य होईल तेवढा तुम्ही व्यायामही करा. कार्डिओ किंवा मग जिमला जाता येत असेल तर ते करा, कारण कार्डिओ करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. वॉकिंग, सायकलिंग, स्विमिंग तर सगळ्यात बेस्ट आहे, पण बऱ्याच जणांना पॉसिबल नसतं. वॉकिंग सगळ्यांना पॉसिबल आहे म्हणून मी वॉकिंगचा जास्त इथे उल्लेख करते. त्यानंतर डंबल्स किंवा साधं सरळ सांगायचं झालं तर वेट ट्रेनिंग खरंच चाळीशी नंतर खूप महत्त्वाची असते. आणि जेवणानंतर चालण्याचा सराव ठेवा, म्हणजे अगदी फास्ट नाही पण जेवल्यानंतर चालण्याचा जरी सराव असला ना ते सुद्धा आपल्या बॉडीसाठी चांगलं असतं. योग आणि स्ट्रेचिंग करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आपण आपल्या बॉडीला स्ट्रेच करत नाही तोपर्यंत तिची मूव्हमेंट व्यवस्थित होत नाही आणि आपली बॉडी ना अगदी फ्री झाल्यासारखी वाटते. सकाळी सकाळी जेव्हा आपण योगा किंवा स्ट्रेचिंग करतो तर बघा दिवसभर आपली बॉडी आपल्याला हलकी वाटते आणि सगळ्या ज्या आपल्या मुवमेंट आहे ना त्या अगदी स्मूथ वाटतात. लवचिकता तर येतेच पण बॉडीसुद्धा अगदी हलकी झाल्यासारखी वाटते. आणि सकाळी सकाळी हे केलं की दिवस एकदम फ्रेश जातो. म्हणून सकाळचा वॉक असू देत, स्ट्रेचिंग, योगा किंवा एक्सरसाइज, जे तुम्हाला सूट होत असेल किंवा जे तुमच्या बॉडीसाठी परफेक्ट असेल ते तुम्ही आत्तापासूनच करायला लागा, नंतरचे आपले जे वर्ष आहेत ते चांगल्या जाण्यासाठी. जसं जसं आपलं वय वाढतं तशी तशी आपली त्वचा, केसांमध्येही आपल्याला बदल जाणवायला लागतो आणि ऑफकोर्स वय वाढल्यानंतर त्यात चेंजेस येणारच. काही चेंजेस आपण थांबवू शकत नाही, पण आपल्या वयापेक्षा थोडंसं लहान दिसण्यासाठी किंवा आपली काळजी म्हणून आपण आपल्या त्वचेची, केसांची काळजी घेऊ शकतो. तर तुम्हाला रोजच्या रोज तुमचं स्किन केअर करायचं आहे, रात्रीचं असू देत किंवा आंघोळ झाल्यानंतरचं असू देत. त्यानंतर एखादा फेस पॅक तुम्ही नियमित लावा, कोरफड किंवा गुलाब पाणी चेहऱ्याला नियमित लावा, त्याने सुद्धा चेहऱ्यावरच्या ज्या सुरकुत्या आहेत त्या कमी होतात. अगदीच होम रेमेडी पाहिजे असेल तर हळदीचा फेस पॅकपेक्षा उत्तम काहीच नाही. म्हणजे हळद, दही, बेसन आणि थोडंसं हनी घालायचं आणि मस्त असा फेस पॅक बनवून घ्यायचा. ह्याने सुद्धा चेहऱ्यावर ग्लो येतो आणि नियमित लावल्यानंतर ना चेहरा आपला नेहमीच उजळ आणि सतेज दिसतो. त्यानंतर तेलाने मसाज केली पाहिजे. आता बदाम तेल असतं आपल्याकडे किंवा कॅस्टर ऑइल असतं, नसेलच तर खोबरेल तेलाने त्वचेला पोषणही मिळतं आणि छान ब्लड सर्क्युलेशन होतं, तर आपल्या त्वचेची स्किन आहे ती नेहमीच ना टवटवीत राहते. रात्रीच्या वेळी झोपताना सुद्धा तुम्ही तेलाने मसाज करू शकता किंवा ॲलोवेरा जेल लावूनही छान मसाज करू शकता. बोटांनीही मसाज करता येते आणि मार्केटमध्ये छान असे मसाजर, रोलरही विकत मिळतात. माझ्याकडेही आहे, तर मी प्रॉडक्ट टॅग करते, तुम्हाला हवे असतील तर तुम्ही नक्की घेऊ शकता. त्याने सुद्धा खूप छान ब्लड सर्क्युलेशन होतं आणि त्वचा एकदम टवटवीत राहते.
आता सी टी एम हे सुद्धा आपल्याला करायचं आहे. टोनर, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे आपल्याला रोजच्या रोज लावायचं आहे. किमान पस्तीशी चाळीशी ओलांडल्यानंतर तर रोजच लावायचं आहे, कारण टोनरनी जे आहे ते आपलं एजिंग कमी होतं, मॉइश्चरायझर लावल्याने आपली स्किन हायड्रेट राहते आणि सनस्क्रीननी पिगमेंटेशन किंवा मग जे काळे डाग आहेत ते येत नाही. तर अशी थोडीशी काळजी आपल्याला घ्यावे लागतात, काही पैसेही खर्च करावे लागतात आणि वेळही स्वतःसाठी द्यावा लागतो. तर आता हे झालं त्वचेबद्दल. तसंच जसं जसं वय वाढतं तसं तसं केस गळतीही आपल्याला खूप होते आणि त्यासाठी तुम्ही एखादं छानसं हेअर मास्क वापरू शकता किंवा मग मेथी आणि दहीचा पेस्ट बनवू शकता, त्याने सुद्धा केसांची गळती थांबते. त्यानंतर हिबकस म्हणजे आपल्या ज्या जास्वंदाची पावडर असते तीसुद्धा छान मार्केटमध्ये मिळते, त्याचा तुम्ही पेस्ट बनवून लावू शकता, छान मास्क बनवून लावू शकता. त्यानंतर आपल्या खाण्यापिण्यात जे मी सांगितले ते जर व्यवस्थित खाल्लं तर आपल्या स्किनमध्ये, हेअरमध्ये नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. आता बरेच जण असेही म्हणतील की आता वय वाढतंय तर या सगळ्या गोष्टीही होणारच. ऑफकोर्स होणारच, पण जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही छान सुंदर दिसावं, आपल्या वयापेक्षा आणखी थोडंसं लहान दिसावं, तर आपल्याला या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. आपोआप काहीच घडत नाही, आपल्याला त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. तर I hope तुम्ही याचीसुद्धा काळजी घ्याल. त्यानंतर चौथा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, ते म्हणजे आपलं मानसिक आरोग्य. आपल्याला स्ट्रेस फ्री लाईफ हवी आहे आणि जेव्हा आपण स्ट्रेस फ्री राहतो तेव्हाच आपण आनंदी राहतो आणि निरोगीसुद्धा राहतो. यासाठी महत्त्वाचं म्हणजे आपल्याला रोज आनंदी राहायचं आहे आणि यासाठी काय करायचं तर आपण ध्यान करू शकतो, मेडिटेशन करू शकतो. आपलं जे रोजचं वेळेचं नियोजन आहे किंवा आपला कुटुंबासोबत घालवतो जो वेळ आहे तो छान जायला हवा. आणि या सगळ्यांमध्ये जेव्हा आपण खुश राहतो तेव्हा ऑटोमॅटिकच आपल्याला कसलंही स्ट्रेस नसतो आणि आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहतं. जेव्हा आपलं घरातलं वातावरण चांगलं राहतं तेव्हा आपणही खुश असतो आणि आपल्या घरातली लोकही खुश असतात. आणि आणखी असं काही असेलच तर त्यासाठी तुम्ही ध्यान करा किंवा मेडिटेशन करा. रोज पंधरा मिनटं मेडिशन मेडिटेशन केलं तर आपलं मन शांत राहतं. सकारात्मक विचार आपण ठेवायला हवे. आनंदी राहिल्याने शरीर आणि त्वचा दोन्हीही तजेलदार राहतं आणि हे सगळं आपण जर पॉझिटिव्ह विचार केला तर सगळं होऊ शकतो. खूप जास्त तणाव असेल तर थोडेसे ना कॉमेडी मूवीज बघा किंवा जे तुम्हाला हसवतील ना असं काहीतरी बघा किंवा अशा लोकांसोबत, अशा मित्रमैत्रिणींबरोबर राहा की थोड्या वेळापुरती का असेना पण तुमचा जो स्ट्रेस आहे किंवा जो काही तणाव आहे तो तुम्ही विसराल. यातलाच दुसरा पॉईंट म्हणजे आपल्याला थोडं बिझी राहायचं असेल, आणखी आनंदी राहायचं असेल तर आपल्या ज्या हॉबीज आहेत त्या आपण जोपासल्या पाहिजे. म्हणजे काहीही असू देत, पेंटिंग, बुक्स रीडिंग, गार्डनिंग, तुम्हाला जे आवडतं तशा गोष्टी करा, म्हणजे त्यातून तुम्हाला आनंद मिळतो. आणि आपलं जे आजूबाजूची लोकं असतात त्यामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही प्रकारची लोकं असतात. तर तुम्ही निगेटिव्ह लोकांकडे दुर्लक्ष करून जी पॉझिटिव्ह किंवा जी हसवणारी व्यक्ती असते, ज्यांच्याकडून आपल्याला काही शिकताही येतं आणि आपला स्ट्रेसही कमी होतो, अशा लोकांसोबत वेळ घालवा. हा पॉईंट खरंच खूप महत्त्वाचा असतो आणि प्रत्येक स्त्री हे रिलेट करू शकेल की जेव्हा आपण खरंच स्ट्रेसमध्ये असतो किंवा एखादी गोष्ट आपल्याला सतावते, आपण तणावात असतो, तेव्हा कुठलीच थेरपी ना लवकर काम करत नाही. पण प्रयत्न करायला काय हरकत आहे. जोपर्यंत आपण प्रयत्न करत नाही तोपर्यंत आपल्याला रिझल्ट कसा मिळेल. I know की बरेचदा ह्या गोष्टी ना पॉसिबल नसतात. आपल्याला एकांत हवा असतो, कोणाशी बोलायचं नसतं, काही बघायचं नसतं, पण तरीसुद्धा आपण यातून जर एक पाय पुढे घ्यायचा म्हटलं किंवा आणखी एक नवीन गोष्ट ट्राय करायची म्हटलं तर या सगळ्या गोष्टी आपल्याला करून बघायला हव्यात. त्याचा रिझल्ट नक्कीच आपल्याला मिळेल. त्यावेळी पण आपली जी मनस्थिती असते ती वेगळी असते, पण ती थोडीशी बाजूला ठेवून आपण ह्या हे जे पॉईंट्स आहेत त्याकडे एकदा विचार करूया, लक्ष देऊया आणि ते सगळं करूया. अगदी लहान मुलांबरोबर थोडासा वेळ जरी घालवला ना तर आपला जो काही स्ट्रेस आणि तणाव आहे तो सुद्धा दूर होतो. तर आपण प्रयत्न करायला हवे, प्रयत्नांती परमेश्वर, आपण हे नेहमी ऐकतो आणि म्हणतो सुद्धा. तर हा होता चौथा मुद्दा, तो म्हणजे स्ट्रेस फ्री लाईफ कशी जगायची. त्यानंतर पाचव्या नंबरचा पॉईंट आहे झोपेचं महत्त्व. आपल्याला खरं तर आता इतकी सवय झाली आहे ना, रात्री उशिरा झोपायचं आणि सकाळी अगदी लवकर उठायचं, आणि आपल्यासोबतच आपल्या घरातील मुलंसुद्धा तशीच करतात. पण रोज आपली सात ते आठ तास झोप झालीच पाहिजे. झोपण्याचा एक तास आधी मोबाईल किंवा टी व्ही बंद करा आणि झोप येत नसेल तर तुम्ही गवती चहा घेऊ शकता, ग्रीन टी घेऊ शकता, त्यानेसुद्धा झोप सुधारण्यास मदत होते. किंवा मग तुम्ही जसं मी बोलले की फेस मसाज आपण करतो तसंच तुम्ही चांगली झोप लागण्यासाठी छान असा मसाज घेऊ शकता. तळपायांना मसाज करा, त्यानेसुद्धा झोप छान येते. आणि चेहऱ्याला मसाज केल्यानंतर, हेड मसाज केल्यानंतरही खूप छान झोप येते. कारण आपली झोपच व्यवस्थित झाली नाही तर आपला जो येणारा दुसरा दिवस आहे तो दिवस चांगला उगवणार नाही. आणि जेव्हा आपली छान अशी झोप झालेली असते तेव्हा बघा दिवसाची सुरुवातच किती छान होते. त्यामुळे आपली झोप हे आपल्या दुसऱ्या दिवसाचं ना आनंदाचं एक रहस्य असतं. जर आपली झोप व्यवस्थित झाली तर आपला पुढचा दिवस अगदी आनंदात जातो. त्यामुळे आपली झोपही व्हायला हवी आणि त्याकडे आपण निष्काळजीपणे न बघता अगदी लक्षपूर्वक बघायला हवं. कारण अपुरी झोप असली तर दुसऱ्या दिवशी तोच आळस घेऊन आपण सकाळची कामं करतो आणि तो आळस दिवसभर तसाच राहतो आणि मग असे एक दोन दिवस व्हायला लागतात आणि याची सवयच आपल्याला लागू नये म्हणून आपण आपली झोप सगळ्यात महत्त्वाची असते, ती अगदी वेळेत घ्यायला हवी आणि सात ते आठ तास झोप घेणं तसंही खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपल्या झोपेकडेही आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आता सातव्या नंबरचा पॉईंट म्हणजे हा एक डिटेल पॉईंट नाही आहे, पण यामध्ये बरेचसे असे पॉईंट आहेत की आपल्याला हेल्दी लाईफ जगायची असेल तर सकाळी उठल्यानंतर आपण कोमट पाणी पिल्याने आपल्या शरीराची पचनक्रिया सुधारते. त्यानंतर रोज आपण भिजत घातलेले बदाम, अक्रोड, मनुका खायला हव्या. जे प्रोसेस फूड आहे किंवा साखर म्हणजे गोड पदार्थ आहे, जास्त तेलकट किंवा जास्त मीठ असलेले पदार्थ आहेत ते आपल्याला टाळायचे आहेत. त्यानंतर खूप वेळ बसून राहत असाल, आता वर्किंग असाल तर खूप वेळ बसावंच लागतं, अशा लोकांना एक्सरसाइज हा सगळ्यात बेस्ट पर्याय असतो. पण खूप वेळ बसून न राहता थोडी आपली मुवमेंट व्हायला हवी, याकडेही आपण लक्ष द्यायला हवं. त्यानंतर जो नैसर्गिक प्रकाश आहे त्यामध्ये वेळ घालवा, त्याने ना मेंदू आपला ताजातवाना राहतो आणि ताजंतवाना आपल्याला वाटतं. आता चाळीशीत फिट राहण्यासाठी संतुलित आहार, नियमित व्यायाम, त्वचा केसांची काळजी, मानसिक आरोग्य ह्या सगळ्याची तितकीच गरज आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं सांगू काय आहे, ते म्हणजे आपण खुश राहणं. आपल्या मनाची स्थिती आपल्या शरीरावर डायरेक्ट परिणाम करते. म्हणजे जेव्हा आपण आतून समाधानी, शांत आणि आनंदी असतो तेव्हा आपल्या शरीरात नैसर्गिकरित्या हे सगळे पॉझिटिव्ह बदल होत असतात. पण आनंदी असलो तर आपले हार्मोन्स बॅलन्स राहतात आणि त्यालाच आपण हॅपी हार्मोन्स असं म्हणतो. आणि यामुळे तणाव, हाय बी पी किंवा अन्न न पचणं यासारख्या त्रासांपासून सुद्धा शरीर वाचतं. त्यानंतर आपली रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. मन प्रसन्न असेल तर शरीराची इम्युनिटी मजबूत राहते. आपण हे बरेचदा ऑब्झर्व करतो की जेव्हा आपण नाराज असतो, चिड जास्त झाली असेल किंवा तणाव असेल, स्ट्रेस असेल, तर बघा आपल्याला ना आपण स्वतःच आजारी असल्यासारखं फिलिंग येतं. आणि जर आपण आनंदी असू तर आपली इम्युनिटी तर मजबूत राहते, पण आजारही आपल्याला लवकर होत नाही आणि असं झालंच तर शरीर ते लवकर बरं करतं. आपण आनंदी असलो की आपला चेहरा नेहमी हसरा दिसतो आणि हसरा चेहरा म्हणजे चेहऱ्यावरचा ग्लो हेच सगळ्यात मोठं सौंदर्य आहे. एक हसरा चेहरा आणि एक दुःखी चेहरा, कोणता चेहरा तुम्हाला बघायला आवडेल? स्वतःचा जरी असला ना तरी तुम्हाला अगदी हसणारा चेहराच बघायला आवडेल आणि हेच आपल्या सौंदर्याचं रहस्य असतं. आपण आनंदी असतो तेव्हा आपल्या चेहऱ्यावर ऑटोमॅटिक ग्लो येतो, डोळ्यात एक चमक असते आणि चेहऱ्यावर एक आत्मविश्वास असतो. तुमचं खाणं पिणं, हालचाल, बोलणं हे सगळं अगदी हेल्दी होतं. आनंदी व्यक्ती गरजेनुसार खातं, अगदी मनापासून खातं आणि मनापासून बनवतो. आपण स्त्रिया तर हे खूप जाणवतो. जेव्हा आपण चिडचिड करत असतो तेव्हा बघा स्वयंपाक करताना किती निगेटिव्ह एनर्जी त्या स्वयंपाकात जाते आणि एखादा पदार्थ जेव्हा आपण खरंच आनंदाने अगदी मनापासून बनवतो तेव्हा किती छान बनतो. त्यामुळे आनंद हा खरंच खूप महत्त्वाचा असतो. आपलं वजन नियंत्रित राहतं. जे मी पॉईंट आत्ता तुम्हाला आधी सांगितले ना ते सगळे या फक्त खुश राहण्यामुळे होऊ शकतं. आणि खरं सांगू, जेव्हा आपण आनंदी असतो तेव्हा आपल्याला आपल्या आजूबाजूचं सगळं जग, सगळी लोकं ना आनंदी आणि छान वाटतात. ही एक ऊर्जा असते, त्यालाच आपण सकारात्मक ऊर्जा असं म्हणतो. आणि ही ऊर्जासुद्धा तुमच्याकडे सकारात्मकतेनेच परत येते, कारण जसं आपण देतो तसंच आपल्याला मिळतं.
थोडक्यात काय, मन हसतंय तर शरीर नाचतंय. किती मस्त वाटतंय ना. तुमचं मन प्रसन्न, समाधानी आणि शांत राहिलं तर कोणतंही डाएट, व्यायाम किंवा beauty प्रॉडक्ट त्यावर काहीच भारी नसणार आहे. सगळ्यात भारी काय, आपलं खुश राहणं. आणि त्यासाठी आपणच आपलं काम, आपलं कुटुंब आणि आपलं रोजचं वेळेचं नियोजन सगळं अगदी व्यवस्थित सांभाळलं तर आपल्याला आपल्या स्वतःसाठी भरपूर असा वेळ मिळू शकतो आणि आपण खुश राहतो. आणि खुश असलो की जे मी पॉईंट्स आज तुमच्याशी शेअर केले ते सगळे आपण अगदी रोजच्या रोज करू शकतो. तर I hope माझ्या सगळ्या मैत्रिणींना आजचा माझा मुद्दा कळला असेल. हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल, जर तुम्ही थर्टी फाईव्ह, फॉर्टी किंवा त्याच्या वरच्या किंवा मग लहान वयातला असाल तरीसुद्धा तुम्हाला जर आधीच सगळे पॉईंट्स कळले तर तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी खूप चांगली एक नवीन सुरुवात होईल. आणि जर तुमचं वय थर्टी फाईव्ह अबोव असेल तर आत्तापासूनच हे सगळे बदल लवकरात लवकर व्हायला हवे ह्याची काळजी घ्या आणि थोडंसं आपलं रुटीन बदलवायची गरज असेल तर ते नक्की बदला, कारण चांगल्या गोष्टींना कधीच उशीर करायला नको. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि आवडला असेल तर मला कमेंट करून किंवा लाईक करून नक्की कळवा. आणि चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, खुश राहा.